श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्व मैत्रिणी कशा आहात? सर्वजण मस्त असाल अशी आशा करते आणि श्री स्वामी समर्थाचरणी सर्वांचा दिवस आनंदी जावो हीच प्रार्थना करते. सर्व मैत्रिणींना माझ्या कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ प्रत्येक महिलांनी पाहायला पाहिजेत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी हे बघा सकाळची पूजा झालेली आहे आणि ही पूजा होऊन एक मला महत्त्वाची अशी माहिती मिळालेली आहे. फक्त दोन दिवसावर दीपा अमावस्या आलेली आहे. आषाढ अमावस्या पण म्हणतात त्याला, काही ठिकाणी गटारी अमावस्या पण म्हणतात आणि दीपा अमावस्यासुद्धा म्हणतात. आता श्री स्वामी समर्थ महाराजाच्या साक्षीनं आजचा व्हिडिओ मी बनवत आहे, कारण सर्व कळकळीची सर्वांना विनंती आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये थांबू नका, कारण या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की अमावस्याचं महत्त्व, अमावस्या म्हणजे काय आणि येणाऱ्या दीपा अमावस्याला म्हणजे दीपा अमावस्या का म्हणतात आम आणि अमावस्याला कोणती सेवा करावी आणि अमावस्याची जी सेवा आहे ती प्रत्यक्षात लक्ष्मीची सेवा आहे. असं स्वामींच्या केंद्रामध्ये जेव्हा आपण आरतीला जातो तेव्हा आपल्याला बरंच काही ज्ञान मिळतं. आणि असंच मला महत्त्वाचे मुद्दे, अमावस्याची सेवा प्रत्येक महिलांनी घराघरामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत आणि घराघरामध्ये ही सेवा पोहोचली पाहिजे, कारण ही सेवा आहे तर मला केंद्रामध्ये मला ही सेवा मिळालेली आहे. अमावस्याला आपण काय करावं काय नाही, कारण अमावस्या हा एकमेव असा दिवस आहे की प्रत्यक्षात आपण दिवाळीचा सण साजरा करतो, तो लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्याच्या दिवशी करतो. अमावस्याच्या दिवशी ही सेवा केलेली प्रत्यक्षात लक्ष्मीची सेवा केली केली जाते आणि अमावस्याला जो कोणी सेवा करतो त्याच्या घरामध्ये कधीही पितृदोष लागत नाही. आणि अमावस्याच्या दिवशी अमावस्याचा हा दिवस आहे तर हा पितरांना समर्पित असतो, माता लक्ष्मींना समर्पित असतो. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. अमावस्याच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या आपल्या घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी आणि ह्या सेवा कशासाठी करावा आणि ह्या सेवा कोणी कराव्या ही सविस्तर माहिती देणार आहे अमावस्या विशेष, कारण स्वामींच्या केंद्रामध्ये खूप महत्त्वाची माहिती दर आरतीला गेल्यावर आपण जेव्हा सकाळची आरती असते, साडेदहाची आरती असते, सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान जी आरती असते तेव्हा आरती झाल्यानंतर बरंच काही ज्ञान प्राप्त होतं, त्याच्यातून महत्त्वाचे मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. या आपल्याला या व्हिडिओमध्ये अमावस्येचं महत्त्व आणि अमावस्याच्या सेवा मी लिहून घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला शेअर करते, कारण प्रत्येक शब्द लक्षात राहणार नाही म्हणून मी महत्त्वाचे मुद्दे लिहून घेतलेले आहेत. आपल्याला असं सांगितलं आहे, आता हा व्हिडिओ स्वामींच्या प्रत्यक्षात स्वामींच्या साक्षीनं मी बनवत आहे आणि जे काही स्वामींना वदवलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना अमावस्याला कोणत्या सेवा कराव्या, अमावस्याचं महत्त्व काय आहे, अमावस्याचा अमावस्याची जी सेवा आहे ती प्रत्यक्षात लक्ष्मीची सेवा आहे. आणि अमावस्याचा जो आता येणारी जी अमावस्या आहे तर ती तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला बुधवारी रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटाला सुरुवात होणार आहे आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवारी ही रात्री बारा वाजून एकोणपन्नास मिनिटाला समाप्त होणार आहे. हा अमावस्याचा हा काळ आहे. आता अमावस्याच्या दिवशी अमावस्याचं महत्त्व काय आहे, तर असं सांगितलेलं आहे आम्हाला की अमावस्याचं महत्त्व स्कंदपुराणाच्या प्रभास खंडानुसार म्हणजे अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्याच्या घरचं अन्न खाते, अमावस्या आहे आणि अमावस्याचा दिवस आपल्या लक्षात नसेल तर जी व्यक्ती दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाते त्याचं एका महिन्याचे कमवलेले जे पुण्य आहे ते त्या दुसऱ्या व्यक्तीला अन्नदात्याला प्राप्त होत असते. आता तुम्ही कोणतीही महिना महिनाभरामध्ये कोणती एखादी सेवा केली असेल, महिनाभर तुम्ही सेवा केल्या आणि ती जे सेवा आहे, जे तुमचं पुण्य आहे, तर अमावस्याच्या घरी अमावस्याच्या दिवशी जो व्यक्ती दुसऱ्यांच्या घरचं अन्न खातो त्या व्यक्तीला, अन्नदात्याला आपण केलेलं आपण केलेली सेवा, आपलं जेवढं पुण्य आहे एका महिन्याचं पुण्य त्या अन्नदात्याला प्राप्त होत असतं, असं आम्हाला केंद्रामध्ये सांगितलेलं आहे. आता हे जे आहे तर हा हे कशामध्ये सांगितलेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं हा जो संदर्भ आहे तर हा संदर्भ गुरुचरित्रामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. आता त्यांनी दुसरी माहिती अशी सांगितलेली आहे की अमावस्याला एक मिनिट, आमो अमावस्याला जे पूर्वज जे आहेत आपल्या घरातले, म्हणजे आपले आजोबा पंजोबा जे पूर्वज आहे, तर पूर्वजांसाठी म्हणजे पितृकर्म म्हणजे पितृकर्म आपण त्यांच्यासाठी हव हे करू शकतो, तर्पण करू शकतो, हवन करू शकतो, पिंडदान करू शकतो, त्यांच्या नावाने आपण श्राद्ध करू शकतो, आगारी करू शकतो, कारण त्यांच्या नावाने आपण घास टाकू शकतो. जे आपले पूर्वज जे आहे त्यांच्या नावाने आपण घाससुद्धा टाकू शकतो, कारण त्यांच्या नावाने आपण अन्नदानसुद्धा करू शकतो इत्यादी. तुम्ही कोणतं पण एक आपले जे पूर्वज जे आहे त्यांच्या नावानं म्हणजे कुठलं पण म्हणजे श्राद्ध करणं, अन्नदान करणं, त्यांना घास टाकणं, तर्पण विधी करणं, कोणता तरी एक तुम्ही विधी करून त्यांच्या नावाने त्यांना तृप्त करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. कारण हे जे कर्म आहेत अमावस्याला आपण पूर्वजाच्या नावाने केलेले हे जे कर्म आहे, तर हे कर्म म्हणजे पुण्यकाळ, आपलं पुण्यकारक असतं आणि आपल्याला पुण्य लागतं त्याचं. आणि हे जे सांगितलेलं आहे अमावस्याच्या दिवशी जो कोणी असं करेल त्याला लाखपतीनं पुण्य मिळेल, तर असं गरुड पुराणामध्ये सिद्ध केलेलं आहे आणि गरुड गरुड पुराणामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आता अमावस्याला झाडांची फुले, पाने, फळे हे म्हणजे कोणत्याही प्रकारच्या तुम्ही अमावस्याला एखाद्या अमावस्याच्या दिवशी झाडांची पानं तोडत असाल, फळे तोडत असाल किंवा मग अमावस्याच्या दिवशी फळे तोडत असाल, कुठलंही फूल, पान, फळ कुठलंही प्रकारचं तुम्ही जर झाडांना संदर्भामध्ये झाडाच्या काही तुम्ही झाडाला इजा पोहोचत असाल तर त्याचं घोर पाप आपल्याला लागत असते, म्हणून हे करणं टाळावं. कारण हे जे आहे तर हे सुद्धा विष्णू पुराणामध्ये याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. म्हणून अमावस्याच्या दिवशी कधीही चुकूनही झाडाचं पान तोडू नका, फळं तोडू नका, फुलं तोडू नका. दुरून झाडाची तुम्ही म्हणजे पाणी टाकू शकता आणि झाडाला न इजा होता तुम्ही दुरून नमस्कार करू शकता. आता अमावस्याला शेतीत जे कामं आहेत, आता शेतकरी लोक आहेत, शेतकरी लोकांनी अमावस्याच्या दिवशी शेतामध्ये पेरणी किंवा शेतामधलं कुठलंही मजुराकडून सुद्धा काम करून घेऊ नये, कारण याचं घोर म्हणजे त्याचं म्हणजे जे अन्नदान तुम्ही जे शेतामध्ये उगवता ते यायच्या ऐवजी ते पूर्ण भस्म होऊन जातं असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण हे करायलाच नाही पाहिजेत, कारण शेतीतली कामं मजुराकडून सुद्धा करू नयेत. आता या दिवशी घराचा जो उंबरठा आहे, आपला अमावस्याच्या दिवशी घराचा मेन दरवाजा असतो, तर मेन दरवाजा दरवाजा मध्ये आपण जसं गुरुवार आहे, शुक्रवार आहे, मंगळवार आहे, पौर्णिमा आहे, तर आपण मुख्य दरवाजाचा उंबरठ्याचं आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो. तर प्रत्येक अमावस्याला प्रत्येक महिलांनी हळद, लिंबू, एक लिंबू घ्यायचं, हळद घ्यायची, गंगाजल घ्यायचं, गोमित्र घ्यायचं, शुद्ध पाणी घ्यायचं, चंदन घ्यायचं, हळद घ्यायची आणि गोमित्र, ह्या पाच ते सहा वस्तू घ्यायच्या आणि त्याचं उंबरठ्यावर आपल्या मेन दरवाजाला हळदीचं लेपन करायचं, हळदी कुंकू स्वास्तिक काढायची, रांगोळी काढायची, एक दिवा प्रज्वलित करायचा आणि उंबरठ्याची षोडशोपचार पूजा करायची. तसेच अमावस्याच्या दिवशी घरामध्ये पाण्यामध्ये लादीमध्ये मीठ टाकायचं, परत लिंबू, एक लिंबू पिळून टाकायचं, लिंबाचा रस टाकायचा आहे, गोमित्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि पंचगवे आहे, पंचगवेसुद्धा तुम्ही टाकू शकता. गोमित्र, हळद म्हणजे हे सगळं मिक्स करायचं आहे ना आपल्याला पाण्यामध्ये, म्हणजे गोमित्र वगैरे सगळं मिक्स करून घरामध्ये सुद्धा लादी पुसून घ्यायची आहे. उंबरठ्याचं उंबरठ्याची सुद्धा पाच म्हणजे पूजा करायची आहे. आता हे केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं घर सर्व पुसून घेतल्यानंतर आपल्या घरावरून सात वेळा आपल्याला नारळ उतारा करायचा आहे. आपलं घर आहे तर जेव्हा आपल्या घराची स्वच्छता होती, उंबरठ्याची पूजा होती, तेव्हा एक नारळ घ्यायचा. अमावस्याच्या दिवशी आपल्या घरावरून सात वेळा उतारा करायचा. घरावरून मुख्य दरवाजाच्या समोर उभं राहायचं आहे, नारळ घ्यायचा आहे, नारळाने सात वेळा उतारा करायचा आहे. दर अमावस्याला तुम्ही करू शकता. आता अमावस्याच्या दिवशी जी करायची सेवा आहे, विशेष सेवा अमावस्याच्या दिवशी, कारण महिन्यातून एक वेळ तुम्ही एक दिवस तर अवश्य वेळ काढू शकता. अमावस्याच्या दिवशी कोणती सेवा करावी, तर अमावस्याच्या दिवशी एक भैरवचंडी पाठ घरी किंवा केंद्रामध्ये तुम्ही करू शकता किंवा स्वामींच्या मठामध्ये करू शकता. भ म्हणजे भैरव भैरवचंडी पाठ जे आहे तर तुम्हाला पुस्तक आणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर किंवा गुगलवर माहिती घेऊन एक पाठ तुम्ही करा, त्यांनी सर्व सर्व आडा पिडा नजर बांधा ही नष्ट होऊन जाते. नंबर दोन, नऊशे श्लोकी नवनाथाचं जे पारायण आहे ते तुम्ही घरातल्या घरात किंवा केंद्रामध्ये जाऊन नऊशे श्लोकी नवनाथ पारायण आहे तो एक वेळेस करू शकता.
नंबर तीन, तुम्हाला पंचगवे आहे, पंचगवे तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मग एखादं म्हणजे देवपूजेचं दुकान आहे तर तिथंसुद्धा पंचगवे आपल्याला भेटत असतं. तर पंचगवे आपल्याला काय करायचं, जे अमावस्याच्या दिवशी पंचगवे आपल्या संपूर्ण अंगाला लावायचं. घरामध्ये आपल्या मुलांपासून, आपल्या पतीपासून, आपल्या स्वतःपासून आंघोळ करायच्या पहिले पंचगवे आपल्या पूर्ण अंगाने लावायचं. आणि आंघोळ करता म्हणजे उठणं कसं आपण लावतो, उठण्यासारखं पंचगवे अमावस्याच्या दिवशी लावल्याने त्या माणसाचं आरोग्य, कोणताही रोग त्याच्या अंगामध्ये राहत नाही. त्या माणसाचं आरोग्य एकदम ठणठणीत राहतो. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सक नकारात्मकता असते ती पूर्ण नष्ट होते. त्या माणसाची चिडचिड पूर्ण बंद होते. त्या माणसाचा रागराग, चिडचिडपणा, परत कोणत्याही माणसावर खुन्नस काढणं, रागाने बोलणं, अपशब्द बोलणं, सतत सतत भांडण करणं, त्या व्यक्तीचे सर्व पंचगव्याने जो व्यक्ती अमावस्याच्या दिवशी आंघोळ करतो पंचगवे लावून. आणि दुसरी गोष्ट, आंघोळ करताना मंत्र म्हणायचा आहे. जो व्यक्ती पंचगव्याने आंघोळ करतो ना, आंघोळ करून महामृत्युंजय मृत्युंजय मंत्र आहे तो आंघोळ करेपर्यंत म्हणतो, किंवा काळभैरव अष्टक येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता, किंवा मग महामृत्युंजय म्हणजे आंघोळ करताना तुम्ही ओम नमो नारायणा किंवा हर हर गंगे किंवा महामृत्युंजय मंत्र फक्त आंघोळ होईपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. यांनी तुम्हाला लाख फायदे आहेत, कारण हे अंगाला लावून किंवा तुम्हाला जमत असेल तर एका नदीवर जाऊनसुद्धा तुम्ही स्नान करू शकता. नाही जमलं तर घरातल्या घरात महामृत्युंजय मंत्र मंत्र म्हणून पंचगव्याने आंघोळ करून त्या व्यक्तीची सगळी आडा पिडा सर्व नष्ट होऊन जाते, आरोग्य चांगलं राहते. अमावस्याच्या दिवशी पंचगव्याने आंघोळ अवश्य प्रत्येक घरातल्या मेंबरनी करावी, कारण तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास आपल्याला अतिउत्तम. आणि पंचगव्य अंगाला लावल्यास म्हणजे आपल्याला जेव्हा पंचगव्य अंगाला लावलं तर आपल्याला सर्व आपले दोष नष्ट होतात. आणि पंचगव्य जेव्हा अंगाला तुम्ही लावलं त्या दिवशी आपल्याला साबण लावायचा नाही, कुठल्याही प्रकारचा शॅम्पू लावायचा नाही, पंच फक्त पंचगव्य लावून आंघोळ करायची आहे आणि कोमट पाणी अंगावर घ्यायचं आहे. आता पुढची सेवा असं आहे अशी आहे की घराच्या आपल्या सुरक्षित म्हणजे सुरक्षित सुरक्षा कवच, एक प्रकारचं सुरक्षा, आपल्या घराची सुरक्षा करण्यासाठी आणि आपल्या घराचं रक्षण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो, नित्यसेवा झाल्यानंतर हातामध्ये पिवळी किंवा म्हणजे हातामध्ये उजव्या हातामध्ये पिवळी किंवा पांढरी मोहरी घ्यायची आहे आणि हातामध्ये मोहरी घेऊन आपल्याला काळभैरव अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे आणि वल्गा सूक्त जे आहे ते सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे वल्गा सूत्र आणि काळभैरव अष्टक हे दोन्ही म्हणल्यानंतर आपल्याला कोणत्याही माणसाची नजर, नकारात्मका म्हणजे कुणाचा दोष आपल्या घराला लागत नाही. अकरा वेळा सोप्यात सोपं वल्गा सूत्र किंवा काळभैरव अष्टक उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन म्हणायचं आहे आणि तीच मोहरी आपल्याला घराच्या बाहेर किंवा घरामध्ये चारी बाजूला शिंपडायची आहे. याने कोणत्याही म्हणजे असं केल्याने काय होते, घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, कारण कोणाची नजर किंवा सर्व प्रकारची जी बाधा आहे त्या बाधेपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. आणि कोणाची करणी बाधा, कोणी पण आपल्याला काही करणी करत असेल त्या बाध्यापासून आपल्या त्या कृत्यापासून आपलं शंभर टक्के संरक्षण होते. म्हणून अमावस्याचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आता अमावस्याच्या दिवशी घरच्या आजूबाजूला सर्व सेंद्रिय देवी देवतांचा म्हणजे आपल्या म्हणजे मावला म्हणजे मसोबा आहे, बऱ्याच लोकांच्या शेतामध्ये मसोबा असतो, बऱ्याच लोकांचा गावच्या बाजूला मसोबा असतो किंवा मुंजा असतो, जे काही वगैरे तुमचे इत्यादी काही देव आहेत त्यांना हार, नारळ, खडीसाखर यथाशक्ती दक्षिणा त्यांचा मान सन्मान करा, त्यांचा त्यांच्या नतमस्तक व्हा, एक हार न्या, खडीसाखर न्या, नारळ न्या आणि त्यांचा मान मान सन्मान करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. मसोबा, मुंजा, परत तुमचं जे काही आजूबाजूला आपल्या घराच्या किंवा आपल्या गावाच्या जे आपले पूर्वज जे मानत आलेले आहेत त्याप्रमाणे. आता अमावस्याच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती आहे व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा जो हे दुकाना दुकान आहे तर त्याच्यावर नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंडीने त्रिशूळ काढून नारळाचा उतारा करावा. आता एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याच्यावर एक नारळ घ्यायचा आणि नारळावर त्रिशूळ काढायचं, त्या आजारी व्यक्तीवरून त्याचा उतारा करायचा. आपलं ऑफिस असेल, दुकान असेल, व्यवसाय असेल, घर असेल तर त्रिशूळाने आपल्याला अमावस्याच्या दिवशी त्रिशूळ काढायचा नारळावर आणि घराचा उतारा करू शकता, दुकानाचा, ऑफिसचा करू शकता. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आता अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरातील, ऑफिसमधील, दुकानातील आपल्याला आपल्या घराची स्वच्छता, दुकानातील जाळे वगैरे काही घाण असेल आपल्या घरामध्ये पूर्ण घर स्वच्छ करायचं. आपलं दुकान, ऑफिस, व्यवसाय जिथं आहे तुमचा ते सर्व स्वच्छ करायचे, जाळे वगैरे असतील ते ते काढायचे, व्यवस्थित साफसफाई करायची व पाण्याच्या बादलीमध्ये थोडे मीठ, हळद, लिंबू, गोमित्र, पंचगव्य टाकून आपल्या म्हणजे केंद्रामध्ये न नाहीतर तुम्हाला कुठे पण दुकानामध्ये ते मिळून जाईल. आणि त्या दिवशी तुम्ही फिनेलसुद्धा वापरलं तरी चालेल. आणि घर स्वच्छ करायचं, दुकान स्वच्छ करायचं आणि हळद, गोमित्र एकत्र करून घराचा उंबरठा आपण सांगितल्याप्रमाणे स्वच्छ करायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आपल्याकडे गाडी असेल, एखादं वाहन असेल, एखादं आपल्या घरावर आपल्या ला स्कूटी असेल, त्या वाहन जे आहे आपल्याकडे त्याची स्वच्छ त्याला स्वच्छ धुवायचं आहे. त्याच्यावरसुद्धा नारळाचा उतारा करायचा आहे. नारळ घ्यायचा हातामध्ये, आपल्याकडे गाडी असेल, आपल्या गाडीचा कधीही अपघात होऊ नये, आपल्या गाडीचा कधीही आपल्या गाडीचा अपघात होऊ नये, आपल्या गाडीला कुणाची नजर लागू नये म्हणून गाडी स्वच्छ धुवायची. गाडीवरून सुद्धा सात वेळा उतारा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि सात वेळा उतारा करायचा आहे. आणि उतारा करताना वाहन हे जाग्यावरच आपल्याला चालू करून ठेवायचं आहे आणि नारळ जमिनीवर फोडायचा आहे. मग हात पाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना तीन वेळा मुजरा करायचा आहे. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांचा वल्गा सुक्त अकरा वेळा करून व पिवळ्या कपड्यांच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजनाच्या आत म्हणजे अडकून ठेवायचं आहे व वाहनास केसारी म्हणजे एक केसारी बांधायची आहे. अकरा वेळा आपल्याला वल्गा सुक्त म्हणायचं आहे. पिवळा आणि पिवळ्या मोहऱ्या घ्यायचा, पिवळ्या कपडा घ्यायचा, पिवळ्या धागाने बांधायचा आणि ती पिशवी जिथं इंजन आहे का तिथं बांधायची आहे. आपल्या गाडीला आपल्याला कधी अपघात होणार नाही. आता घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना आसोला, नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा. तुम्ही अमावस्याच्या दिवशी आपल्याला किंवा निंबू मिरच्या तुम्ही गाडीला बांधू शकता. निंबू, मिरच्या, बिबा हे अशा प्रकारचा आपल्या घरा मुख्य दरवाजाला, ऑफिसला, घराला सुद्धा बांधू शकता. अमावस्याच्या दिवशी तुम्ही कोहळा बांधू शकता, नारळ नारळसुद्धा तुम्ही घराच्या बाहेर बांधू शकता किंवा गोरक्ष चिंच आणि त्यावर जेव्हा तुम्हाला कोहळा किंवा मग निंबू बांधायचा असेल दरवाजाला, गाडीला किंवा दुकानाला, तेव्हा कोणत्याही प्रकारचे मंत्र तुम्हाला जे येतील ते श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणू शकता, काळभैरव अष्टक म्हणू शकता तुम्ही, हे कोणते म्हणजे शाबरी मंत्र म्हणू शकता, दत्त महाराजांचा बीज मंत्र म्हणू शकता, परत बलगा सुक्त अकरा अकरा वेळा म्हणू शकता, नवनाथ मंत्र अकरा वेळा म्हणू शकता. कोणतंही गोरक्षिंच, आसोला, नारळ किंवा कोहळा लाल कपड्यामध्ये आपल्याला संरक्षण त्याचं म्हणजे पुरीसहित आणि आपल्याला आपल्या घराच्या घरावर बांधायचं असेल तर त्याचं काय करायचं, अगोदरच आपल्याला अमावस्याच्या आदल्या दिवशी सर्व तयारी करायची आहे, ते बांधायचं आहे. जर त्याच्यातून पाणी गिनी गळत असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये एखाद्या कुंडामध्ये आपल्याला ते विसर्जित करायचं आहे. आता नारळ किंवा कोहळा जर आपण टांगला आणि कधी कधी काय होतं ते खराब निघतं, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मक असेल तर ते नकारात्मक असेल तर नारळ किंवा कोहळा शोषून घेतं आणि पाणी गळायला पडतं. तेव्हा न घाबरता तो काय करायचा, काढून घ्यायचा. त्याच्यामधून जर पाणी गळत असेल तर ते काढून कचऱ्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. परत पुन्हा नवीन शनिवारी किंवा न शनिवारी अमावस्याला पौर्णिमेला पुन्हा नवीन कोहळा तुम्ही किंवा असोला, नारळ असं नेहमी म्हणजे सायंकाळच्या वेळी जेव्हा सूर्यास्त होते तेव्हा तुम्ही परत बांधू शकता. आता अमावस्याच्या दिवशी स्वतःला काय करायचं आहे, खाण्यापिण्यासाठी अगोदरच शक्यतो बारा ते बारा म्हणजे आपल्याला बारा वाजल्यापासून तर साडेबारा वाजेपर्यंत महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला अमावस्याच्या दिवशी सकाळपासून म्हणजे खायच्या पहिले साडेबाराच्या पहिले तर तुम्हाला ना तुम्हाला काही औषध वगैरे घ्यायचं असेल, आरोग्य साथ देत नसेल तर नाश्ता तुम्हाला आरोग्य साथ नसेल देत देत असेल तर तुम्हाला नाश्ता करू शकता. पण शक्यतो उपाशापोटी आपल्याला काय करायचं, कोणताही एखादा ब्राह्मण असेल तर त्याला अशा तीन वस्तूचं दान करायचं. जानवी देऊ शकता तुम्ही, सव्वा पाव पेढा देऊ शकता, एखादं खडीसाखर म्हणजे जानवी, सव्वा पाव पेढा आणि दक्षिणा, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही दक्षिणा देऊ शकता. तर त्यांना एखादा ब्राह्मण अशा तीन वस्ती वस्तू आपल्याला अमावस्याच्या दिवशी न खाता, आपण स्वतः न खाता प सव्वा पावचा पेढा, जानवी आणि दक्षिणा आपल्या परिस्थितीनुसार एखाद्या पंडिताला, भटजीला नेऊन द्यायची आहे, पाया पडायचा आहे. आणि जर त्यांनी आपल्याला प्रसाद म्हणून पेढा किंवा एखादा काही पण दिला तर ते न खायचा नाही, तो घेऊन तुम्ही एखाद्या झाडाच्या किंवा पाण्याच्या याच्यामध्ये टाकून देऊ शकता. न खाता घरी यायचं आहे. तर न खाता आपल्याला ते दान करायचं आहे. हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. दर अमावस्याला आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्याचे पूर्ण साल काढायचं आहे आणि सर जे नारळ आहे का ती देवाकडे सेंडी म्हणजे नारळ आपल्या देवघरामध्ये एक नारळ ठेवायचा आहे. आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ सात कापूर एका एकावर एक सात कापूर एक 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 वडी त्याच्यावर जाळायची आहे. आणि तो नारळ घेऊन आपल्या मेन दरवाजा म्हणजे मेन मंदिरापासून, मेन दरवाजापासून, मुख्य दरवाजापासून तर आपल्या शेवटच्या रूमपर्यंत सर्व घरांवर म्हणजे दररोज सायंकाळच्या वेळी आणि सकाळीसुद्धा दोन टाईम तुम्ही कापूर होम म्हणतात त्याला, तर नारळावर कापराची वडी ठेवून ना दररोज घरामध्ये जर कापूर होम केला तुम्ही, नारळावर सात वड्या कापूर ठेवला आणि अमावस्याच्या दिवशी तो नारळ आपल्याला दररोज देवघरामध्येच ठेवायचा आणि रोज संध्याकाळी आपल्या घराचा उतारा करायचा. आणि प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला आपल्याला हे नारळ त्याचा प्रसाद म्हणून घरातल्यांनी सर्वांनी खायचा आहे. आणि दर अमावस्याला किंवा पौर्णिमेला दुसरा नारळ ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख शांती, आपल्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये कधीही अडथळा येत नाही, घरामध्ये सर्वांची आरोग्य सर्वांचं चांगलं राहतं. ही सेवा खूप खूप चांगली आहे. आपल्या नित्यसेवामध्ये पितृ पितरांसाठी स्तो स्तोत्र केलेलं स्तोत्र आहे पितृसोक्तमचा, म्हणजे पितृ पितृ पितृदेवतांसाठी एक पाठ करायचा आहे. नित्यसेवामध्ये पितरांसाठी स्तोत्र लिहून ठेवलेलं आहे नित्यसेवामध्ये. तर तुम्हाला एक वेळेस अमावस्याच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, त्यांच्या त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद राहण्यासाठी आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा पितृदोष न लागण्यासाठी तुम्हाला अमावस्याच्या दिवशी पितरांची सेवा म्हणून एक पाठ करायचा आहे. घरामध्ये सुख शांती, कोणाची नजर न लागल्यामुळे ह्या सेवा प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजेत. अमावस्याचं महत्त्व काय आहे तर ही सविस्तर माहिती दिलेली आहे, म्हणून ही थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे. यापैकी कोणतीही तुम्हाला जितक्या सेवा करू शकता त्याच्यापैकी तुम्ही करू शकता आणि सगळ्या केल्या तर खूप चांगलं, पण महत्त्वाच्या महत्त्वाच्या सेवा प्रत्येक घरामध्ये राहायला पाहिजे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर छान आहे म्हणून असा प्रतिसाद लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.